बीड बायपासवर कारचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण ठार तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. सदर घटना ही शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा ते सात वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी माध्यमांना सकाळी दहा वाजता देण्यात आली आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या बीड बायपास या ठिकाणी संभाजीनगरकडे जात असताना गाडीवान वस्तीजवळ भीषण अपघात झाला आहे. यामध्ये रस्त्याच्या लगतच्या खड्ड्यात कार गेल्याने एक जण जागीच ठार झाला तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. बीड शहरातील गांधीनगर भागातील रहिवासी होते. ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाने छत्रपती संभाजीनगरकडे जात होते. मात्र धुळे सोलापूर महामार्गावर हा भीषण अपघात झाला असून यामध्ये एक ठार तर दोन जण जखमी झाले आहेत. सदर कार क्रमांक एम एच तेवीस बी सी त्रेपन्न एकोणऐंशी या वाहनाचा अपघात होऊन मोठे नुकसान झाले आहे. सदर कार ही रस्त्याच्या बाजूला जाऊन खड्ड्यात पलटी झाली होती. यामध्ये सचिन जाधव वय एकतीस वर्ष, राहणार गांधीनगर बीड हा युवक जागीच ठार झाला, तर शिवराज गायकवाड याच्या डोक्याला देखील गंभीर मार लागल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. तर बालू विटकरला बीड शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर अपघाताची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार तांदळे यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन भेट दिली. यावेळी अपघातस्थळी येऊन भेट देऊन सदर घटनेची पाहणी केली. जखमींना तात्काळ पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. हा अपघात एवढा भीषण होता की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये एक जण जागीच ठार तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत.
समोर जे वाचण्याचं कारण फक्त
अरे हे ह्याला काय नाही झालं राव.
गाडी होती. समोर जे वाचण्याचं कारण फक्त
अरे हे ह्याला काय नाही झालं राव.
गाडी होती.